ग्लोबल टीचर अवॉर्ड विजेते शिक्षक रणजितसिंह डिसले यांचा सत्कार अखिल भारतीय क्रांती सेना पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे डिसले सरांच्या स्वगृही जाऊन करण्यात आला. महाराष्ट्राच्या या सुपुत्राने संपूर्ण विश्वाला आपली शाळा समजून जगातील विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचे काम केले आहे. खरे गुरु तथा जागतिक शिक्षक ठरलेल्या आणि शिक्षकांसाठी जागतिक पातळीवरील मानाचा पुरस्कार पटकावलेले शिक्षक रणजितसिंह डिसले यांचा सत्कार अखिल भारतीय क्रांती सेना पक्षाचे अध्यक्ष संतोष तांबे पाटील, सरचिटणीस भाई नितीन देशमुख यांनी त्यांच्या राहत्या घरी बार्शी येथे जाऊन केला. यावेळी शाळा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रताप मोहिते सर, युवा नेते विशाल भैया तांबे, निलेश देशमुख, सागर गुंड सर, बार्शी शिक्षक संघाचे अध्यक्ष आप्पासाहेब जठार, शिक्षक नेते वामन हांडे, पांडुरंग माने, कांबळे सर, खटाळ सर, मिरगणे सर आदींसह अनेक शिक्षक मंडळी हजर होती. 7 कोटी रुपयांचे रोख पारितोषिक जिंकलेले रणजित सर हे माढा तालुक्यातील परतेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक आहेत. त्यांच्या या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याची दखल संपूर्ण जगाने घेतली आहे. त्यांनी भारताचे नाव शैक्षणिक क्षेत्रात अधिक उंचावले आहे. हे नररत्न ज्या बार्शीने देशाला दिले, त्या मातीचा सन्मान येथे येऊन करताना मनस्वी आनंद झाला असल्याचे संतोष तांबे पाटील यांनी वंदे मातरमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.